पुढचा येणारा कुंभमेळा इथं Trimbakeshwarलाच होणार आहे दोन हजार सत्तावीस. अवघं एक वर्ष बाकी आहे आणि ह्या रस्त्याची दुरावस्था बघा. आपल्या देशात इतक्या इलिगल गोष्टी चालतात ना की काय सांगू, म्हणजे रस्त्यावरती माणसाची काही किंमतच नाही आहे. आता ह्या समोर ट्रक बघा आणि त्याच्यावरती जे सामान चाललंय ना ते सामान बघा.
माझी
चला तर फायनली दर्शन झालं. कसं झालं भाऊ दर्शन?
ए भाई, एक नंबर.
किती वेळा दर्शन झालं? किती वेळ थांबला आणि किती वेळा दर्शन झालं?
साडेचार तास थांबलो, दोन सेकंड तर.
पाच सोळा झालेत. पाच वाजता पोचायचं होतो मीटिंग पॉईंटला आणि इथं मी अजूनही बाईक कोल्ड स्टार्ट करतोय. आणि यार आज एक डिसेंबर आहे आणि काल तीस नोव्हेंबर झाली. तीस नोव्हेंबर म्हणजे आपल्या काळ्या अश्वाची ॲनिव्हर्सरी असते. सर ठीक आहे, काळ्या अश्वाकडे नंतर लक्ष देऊ, घायल येतो थोडा. आत्ता सध्या आपल्याला निघावं लागेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, Har Har Mahadev. खूप दिवसानंतर पुन्हा एकदा सकाळी सकाळी पहाटे पहाटे निघालोय आणि खूप छान वाटतंय. खूप मोठ्या गॅप नंतर आज राईडला निघालोय. तर कुठे चाललोय आणि कोण कोण आहे सोबत ते तर तुम्हाला पुढे कळेलच. आधी आपण मीटिंग पॉईंटला पोहोचूया, कारण साडेपाच वाजता आम्हाला राईड सुरू करायची आहे. तसा भरपूर वेळ आहे माझ्याकडे. पाच वाजता मीटिंग पॉईंटला पोहोचायचं होतं, मी कॉल केला होता, अजून कोणी पोहोचलं नाही मीटिंग पॉईंटला आणि जास्त काही लांब नाही मीटिंग पॉईंट, आपल्या शॉपजवळच आहे. तर यस पोहोचूया. पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय यूट्यूब, मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप दिवसानंतर स्वागत करतो. मीटिंग पॉईंट जवळ तर आलोय. कोण कोण आलेत? सगळेच आलेत. वा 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 वा. पहिलं मी फ्युल अप करून घेतो. सोळा लिटर टाकायचं आहे. किती बसते बघ. हा फुल झाली पंधराशे. हॅलो, आजचा लाईनअप काहीसा असा आहे. चला तुम्हाला दुसऱ्या कॅमेऱ्यातून दाखवतो. तर आज आहेत माझी बाईक आहे, त्यानंतर अभि आहे, प्रथमेश आणि विनय. येस, किती वेळ झाला भाऊ?
हॅलो. मला झाला अर्धा तास येऊन.
Hello, good morning.
Good morning.
काय म्हणतो? यांनी किती शिव्या घातल्या मला, म्हणजे मी जास्त काही लेट नाही झालो, हार्डली दोन मिनटं लेट आलो असेल तुमच्यापेक्षा, तरी पण शिवी घातली असेल ना. आणि व्लॉगमध्ये तर हा बोललाच असेल, व्लॉगमध्ये तर बोललाच असेल की नेहमी राहुल लाईट लेट करतो वगैरे, असं काहीतरी बोलून झालेलंच असेल. आता त्याच्या व्लॉगमध्ये कळेल आपल्याला.
तू तू मुझे मौका क्यों देता है भाई?
<laughs> पहिलं फोन करायचा ना मग निघालो म्हणून.
आता एक टाइम तो भाई, अभी टाइम हो गया साडेपाच आणि सहा वाजता लाईट येऊन जाईल.
चल प्रथमेश, हाय. राहुल हाय. चला आता निघूया. बरोबर साडेपाच वाजता राईड चालू करतोय आपण. फर्स्ट टाइम आम्ही राईड टाईमवरती चालू करतोय.
चला, कॅमेरा असा लावला होता, कॅमेरा घ्यायला लागेल बाबा, पाठीशी गेली. कॉन्टेंटसाठी करायला लागते. चला निघूया. येतोय येतोय भाऊ, येतोय रे येतोय रे. चलो चलो चलो, Har Har Mahadev. फायनली आपण निघालोय आपल्या मीटिंग पॉईंट पासून. तर आजची राईड असणार आहे Trimbakeshwar. तर यस, आपण चाललोय नाशिक साईडला. नाशिककर येतो तुमच्या भेटीला. तर आजची राईड असणार आहे more than five hundred kilometres. तर सध्या तरी Trimbakeshwar आणि म्यानमार गेट हे दोन पॉईंट ठरलेले आहेत आपले. आणि बघूया अजून काय काय एक्सप्लोअर करणार आहे. तर यस, आपल्यासोबत आज चार बाईक्स आहे. एक आपली ओजी Himalayan four fifty, त्यानंतर विनय आणि अभिषेकची जी एस थ्री टेन आणि प्रथमेशची टू ट्वेंटी बजाज देसी देसी बंद आहे आपला. <laughs> चला सगळ्यांशी तर मौज मजा करूया आपण राईडमध्ये. सध्या तरी राईड सुरू केली आहे आणि यस, साडेपाच वाजता राईड चालू करायची होती. साडेपाच वाजता आपण राईड चालू केलेली आहे. पाच दहा मिनिटं इकडे तिकडे चालतातच. आणि यार मस्तपैकी अठरा डिग्री सेल्सिअस दाखवतोय आपल्याला तापमान, म्हणजे थंडी आहे. <laughs> अठरा डिग्री दाखवतोय, पण इकडे आजूबाजूला मोकळं आहे, त्यामुळं भरपूर गारवा आहे. तर ग्लव्ज वगैरे काही घातले नाही मी, मला थांबावं लागेल कुठेतरी. ग्लव्ज आणलेत मी, जास्त काही सामान आज आणलेला नाही आहे. आपल्यासोबत फक्त आहे टँक बॅग, कारण की फक्त कॅमेरा घ्यायचा आहे आणि बस दोन तीन छोट्या मोठ्या गोष्टी घेतलेल्या आहेत सोबत. तर चला बरं आहे, सकाळी लवकर निघालोय, कारण की चाकणची ट्रॅफिक ॲज युज्युअल तुम्हाला तर माहितीच आहे, पूर्ण महाराष्ट्रात त्या चाकणच्या ट्रॅफिकचा बोलबाला झालेला आहे. चाकण, हिंजवडी, वाकड आणि आपला ओजी नवले ब्रिज. तर आज आपण नाशिक साईडला चाललोय, त्यामुळे आपल्याला चाकणची ट्रॅफिक म्हणजे काय झालं ना, पुण्याच्या कोणत्याही दिशेला जावा तुम्हाला ट्रॅफिक झेलावी लागणार आणि त्यानंतरच तुम्ही बाहेर पडणार पुण्याच्या. ज्याची भीती होती ना तेच झालंय. इकडे एवढी शेती आहे आणि एवढं गारठ आहे ना, अक्षरशः कापायला लागलोय. मगाशी अठरा डिग्री होतो, आता सोळा डिग्री झालंय. याच्यामध्ये सोळा डिग्री दाखवतोय, पण मला फील होतंय बारा डिग्री. खतरनाक थंडी आहे, खतरनाक.
चला, आपल्या इथं मस्त शेकोटी आहे, इथंच थांबूया. आहे आहे, चल चल चल, पुढं पण आहे शेकोटी, चल. मजा घेऊ थोडी शेकोटीची. काय राईडची हीच मजा आहे ना. घाई कोणाला आहे आपल्याला? घाई नाही. बस का भाऊला लय थंडी वाजत होती.
थंडी वाजवली बाबा, मला आहे ना सहनच होत नाही थंडी पाहिजे. नाक बघ की अख्खं ब्लॉक झाले.
लय रा कडक थंडी, कडक.
कडक एकदम कान फाट.
कसा नाक पुसतो बघ. ते काय थांबायची गरज नव्हती, पण काय आहे, आपल्याला काय घाई नाहीये. खूप दिवसानंतर राईडला आलोय ना, मग थोडं एन्जॉय करत जाऊया म्हटलं. आणि यार ही थंडी अनुभवली नाही, या थंडीची मजा नाही घेतली, शेकोटी नाही घेतली, तर मग काय मजा आहे यार. हो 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 हो. तर तंदुरी चाय, नाव काय रे?
दुरीच आहे.
नाही नाही, इथं आहे ना, हा मयूर, न्यू मयूर मिसळ.
आज आज कमी कल ज्यादा था म्हणते. बरं झालं काल नाही आलं, म्हणून मी संडे राईड नाही करत.
बघा दिसतंय का तुम्हाला? हे चष्म्यावरती पूर्ण फॉग आलाय, काय दिसत नाही समोरचं. आता कसं करू? हा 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 हा, खतरनाक थंडी आहे, खतरनाक. आपल्याला Trimbakeshwarला पोहोचायला अजून तीन तास अडतीस मिनिटं आहेत आणि आपण ब्रेक वगैरे घेऊ, म्हणजे आपल्याला मोर दॅन चार साडेचार तास तर लागणारच आपल्याला. एकशे शहात्तर किलोमीटर अजून जायचं आपल्याला. चला चला, पोचायचंय, वन डे रिटर्न करायचंय. हा ना, कुठून कुठून हवा लागते काय कळत नाही. हा हा हा, पण मस्त दिसतंय यार सनराईज, खूप दिवसानंतर बघतोय. चला आता थोडंफार अंतर कव्हर करतो. मस्त उजाडले. आपल्या चॅनलवरती चेक केलं ना तर दोन हजार तेवीस साली आपण राजस्थानला गेलो होतो, तेव्हा सुद्धा विनय माझ्यासोबत होता. ही थंडी आहे ना त्या राईडची आठवण करून देते आम्हाला. तेव्हा ती आमची म्हणजे फर्स्ट राईड असेल एवढी मोठी की फर्स्ट टाइम आम्ही एवढे दोन तीन राज्य चेंज करून गेलो होतो लांब, आणि कसलेही प्रिपरेशन करून गेलो नव्हतो, काहीही आयडिया नव्हती आम्हाला की किती थंडी असेल. असली थंडी होती.
आज ती गोष्ट आठवण करून देते, कारण की सेम रूटने आम्ही राजस्थानला गेलो होतो. खतरनाक थंडी होती. आम्ही त्या राईडमध्ये ना एका दिवशी एका दिवसात आम्ही जयपूरला पोचणार होतो, पण या थंडीमुळं ना आम्हाला ब्रेक घ्यावा लागला. नाहीतर बस पहिल्याच राईडमध्ये आम्ही <laughs> मस्तपैकी आमचा एक काय म्हणतात त्याला रेकॉर्ड केला असता आम्ही वन डेमध्ये पंधराशे किलोमीटर. काय व्ह्यू आहे यार, कडक. तर इथून अजून सत्तर किलोमीटर बाकी आहे, तर एक दीड तास लागेल, पोचूया. त्याआधी मस्तपैकी नाश्ता करूया. ते बघा, बाईकवर जेव्हा येतो ना तेव्हा अशा फॅमिलीज भेटतात जिथे थांबेल तिथे, आणि हे असे बाईकसोबत फोटो काढतात. यार कधीतरी आमच्यासोबत पण कोणीतरी फोटो काढावे. नाही ते पण अनुभवलोय मी, असं नाही की ते अनुभवलं नाही. खूप जण भेटलेत मला, पण ते कधी मी शूट नाही केलं, कारण की मी एकदा मित्राच्या लग्नाला चाललो होतो तेव्हा मला एकदा फॅमिली भेटली होती, दोन तीन जण भेटले होते आणि आपले सबस्क्रायबरसुद्धा होते यार. तर तो सुद्धा एक्सपिरियन्स आपण केला आहे, अनुभवला आहे. बस तेच होतं की ही सुद्धा गोष्ट आपल्याला अनुभवायची होती, अनुभवलं आहे. यापेक्षाही जास्त खूप काय आपल्याला अनुभवायचे होईल होईल तेवढी पण ग्रोथ होईल आपली. आलाय आपला नाश्ता, मस्तपैकी मिसळ यार. पण काय एवढा खतरनाक पैकी ना याच्यावरती तर्री असते ना तसा मसाला दिला यांनी. हे बघा, हे सगळे असे ब्लॉगर धडकताय नुसतं, धडका धडका. येत मला येतोय.
सहसा मिसळच असते नाश्त्यामध्ये आणि ती मिसळ जर वाईट निघाली ना, असला त्रास होतो ना नेमकं, म्हणजे नाही का खाण्याला नावं ठेवू नये, पण आता नाही आवडली मिसळ काय करणार. शेवटी मी एक शेवटचा राहिला पाव चहासोबत खाल्लाय. <laughs> ठीक आहे, चालतंय, चला आपलं अंतर पार करूया. एकदम निवांत राईड चालू आहे आजची. म्हणजे सहसा दोनशे अडीचशे किलोमीटरला आहे ना हार्डली आम्ही दोन ब्रेक घेतो, पण आम्ही इतक्या वेळा थांबलोय मगाचपासून, काय सांगू तुम्हाला. आपल्या देशात इतक्या इलिगल गोष्टी चालतात ना की काय सांगू. म्हणजे रस्त्यावरती माणसाची काही किंमतच नाहीये. आता ह्या समोर ट्रक बघा आणि त्याच्यावरती जे सामान चाललंय ना ते सामान बघा, म्हणजे ट्रकच्या बाहेर चालू आहे. तर किती धोक्याचं आहे हे. आणि यांना परमिशन भेटते राव. मागं तिथं आर टी ओवाले होते, त्यांनी अडवलं सुद्धा नाही त्यांना. म्हणजे हा सरळ चाललाय, कसं जाणार, म्हणजे ओव्हरटेक तरी कसा करणार माणूस त्याला? ना लेफ्टने ओव्हरटेक करू शकत ना राईटने ओव्हरटेक करू शकत. हा पुढचा येणारा कुंभमेळा इथं Trimbakeshwarलाच होणार आहे दोन हजार सत्तावीस. अवघं एक वर्ष बाकी आहे आणि ह्या रस्त्याची दुरावस्था बघा. गाडी कशी चालवायची हा प्रश्न पडतोय. काम तर चालू दिसतंय, पण आता हे एका वर्षात किती पूर्ण करणार आहे काय माहिती. प्रयागराजला मी कुंभमेळ्याला गेलो होतो, तिकडं जाताना एकदा सुद्धा असं वाटलं नाही की यार खराब रोड आहे म्हणून. इतके चांगले रोड, इतकी सुंदर व्यवस्था होती तिथं. आता बघूया दोन हजार सत्तावीस मध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट काय करते. ते Trimbakeshwarला पोहोचलोय, आता गाडी पार्क करूया आणि दर्शन घेऊया. अकरा वाजून पंचवीस मिनिटं झाले आणि आता लाईनमध्ये लागलोय. भरपूर मोठी लाईन आहे. तिकडे पण बघा, तिकडे पण असंच एक सेक्शन आहे त्या साईडला. आता किती वेळ लागणार आहे काय माहिती. आणि इथे टी व्हीमध्ये दिसतंय आपल्याला शिवलिंग. बघूया आता किती वेळ लागतोय दर्शन व्हायला. फक्त वीस मिनिटं झाले आणि हे बघ थकला पण, लगेच बसला पण. <laughs> भरपूर गर्दी आहे, काय माहिती किती वेळ लागणार आहे. पण आलोय तर दर्शन घेऊनच जायचं. अरे मंदिराच्या लाईन मध्ये डॉगेश भाई, डॉगेश भाई इकडे मंदिर इकडे, चला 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 चल चल. इथं लाईनीत बसल्या बसल्या हा विनय ना सबस्क्रायबर वाढवतोय, याच्याकडनं सबस्क्राईब करून घेतो. काय नाव आहे बाळा तुझं? काय नाव आहे तुझं? हे बघा सबस्क्राईब करून घेतोय सगळ्यांचे चॅनल. <laughs> चालतंय, तो पण आला बघ व्हिडिओ मध्ये, दोन दिवसांनी बघ.
चला फायनली मंदिराचं प्रवेशद्वार आलंय. खूप वेळ गेला यार, पण ठीक आहे. दोन वाजून पंचवीस मिनटं म्हणजे अकरा पंचवीसला आम्ही लाईनमध्ये लागलो होतो आणि आत्ता पोचलोय आम्ही मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. जाऊया आता आतमध्ये.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
तीन वाजता आमचं दर्शन कंप्लीट झाले. किती वाजता? अकरा वाजता आपण आतमध्ये आलो होतो. एक पावणे चार तास लागले आपल्याला दर्शनाला पूर्ण. तर चला आता निघूया, कारण की भरपूर भूक लागली आहे. येस, फोटो वगैरे काढूया. चालू आहे इथं फोटो सेशन. <laughs> छान वाटतंय मंदिर. थोडं बांधकाम वगैरे चालू आहे, पण यार भयानक गर्दी आहे. आले तर सकाळी लवकर या, जेणेकरून दर्शन लवकर होईल.
माझी गुगल का
चला तर फायनली दर्शन झालं. कसं झालं भाऊ दर्शन?
ए भाई एक नंबर. काय
किती वेळा दर्शन झालं? किती वेळ थांबला आणि किती वेळा दर्शन झालं?
साडेचार तास थांबलो, दोन सेकंड दर्शन.
अरे बापरे. म्हणजे सांगतो तुम्हाला की चार ते पाच तास आम्ही वेट केलाय आणि दर्शनाला खाली म्हणजे डोकं टेकवलं आणि वरती बघायच्या आत आम्ही बाहेर. म्हणजे जर माणूस जर चार ते पाच तास जर दर्शनाच्यासाठी रांगेत उभा राहतोय ना, तर ॲटलिस्ट त्याला एक तीस सेकंदाचं तरी दर्शन भेटलं पाहिजे ना. पण यार काय ना, हे प्रायव्हेट ठीक आहे, आता काय करणार. चला दर्शन वगैरे झालं, प्रसाद वगैरे घेतला आणि आता निघायची वेळ झाली आहे. सगळे रेडी होतात. अजून जेवण करायचे आपल्याला. इथे एक म्यानमार गेट म्हणून आहे, तिथे सुद्धा जायचं होतं, पण आता भरपूर लेट झाला आहे आणि घरी पोचायला पण रात्रीचे नऊ वाजतील असं दाखवते आणि आम्ही अजून एक तास जेवणासाठी घालवू, त्यामुळे रात्रीचे दहा वाजणार. सो असं ठरलं आहे की डायरेक्ट घरी जायचं. एकनाथ शिंदे साहेबांचा ताफा गेला इथनं, कदाचित इथेच असेल अजूनही. आज सभा होती त्यांची इथे. तर यस, चला आता निघूया कुठेतरी. पहिले हॉटेल बघून जेवायचं यार. इथंच कुठेतरी जेवलो असतो. ही पोरं गेली कुठं?
बाई बाईकवर बसलो आणि एवढं गरम झालं ना की अक्षरशः व्लॉग करायची इच्छा नाही राहिली. आणि त्यात दोन जणं पुढं, दोन जणं मागं, त्यामुळे मग डायरेक्ट पुढं आलो. आणि आता इथे मंदिराच्या जवळच आपल्याला एक हॉटेल भेटले, चांगलं हॉटेल भेटले. तर यस, इथे जेवायसाठी थांबलोय. आता ऑर्डर दिली आहे, बघूया आता ऑर्डरमध्ये काय काय येते, काय काय मागवले विनयने बघेल. आता <clears throat> जेवण करूया आणि डायरेक्ट घरी निघूया.
म्हणून मी तिथे सेंड करून टाकला. वाचलं नाही का तू? मला राईड होताना कसं देत नाही.
एक नंबर टेस्ट आहे. टेस्ट कशी आहे भाऊ?
स्वस्तात मस्त.
प्युअर व्हेज हॉटेलमध्ये ना खरंच टेस्ट भारी असते. कसं
स्वस्तात मस्त.
इथून पाच तास दाखवते अजून, पाच तास चार मिनटं, दोनशे सत्तावीस किलोमीटर. आणि घरी पोचायला वाजतील नऊ वाजून बावन्न मिनटं, म्हणजे दहा वाजतील. आणि मध्ये आम्ही ब्रेक वगैरे घेऊ. बघूया आता किती वाजता, दहा साडे दहापर्यंत तर पोचू. हा क्रॅम्प आला यार पायाला. फू Final bye bye until next time. येऊया पुन्हा एकदा नाशिकला. आता बायकोला घेऊन येईल, कारण की गोदावरी घाटावरती मला आरती अटेंड करायची आहे एकदा. बाई आता अंधार होणार आहे आणि एक ट्रान्झिशन ब्रेकची गरज होती, तर आता इथं थांबलोय, चहा पिऊ आणि मग निघूया. अजून काय किती किलोमीटर बाकी आहे रे? अजून आपलं एकशे त्र्याऐंशी किलोमीटर बाकी आहे. तीन तास सेहेचाळीस मिनटं आणि पावणे दहा वाजणार आहेत. ठीक आहे, चहा पिऊ आणि निघू इथनं. चिअर्स. शेवटचे नव्याण्णव किलोमीटर राहिले आणि दोन तास नऊ मिनटं दाखवतोय अजून. इथं थांबले आता, एक शेवटचा एक चहा पिऊया आणि त्यानंतर आपला पुढचा प्रवास चालू करूया. आता टाइम झालाय साडेसात वाजलेत आणि अजून दोन तास लागणार आहेत. साडेनऊ पर्यंत आपण घरी पोहोचून जाऊ. फायनली फायनली पोहोचलो घरी. नऊ वाजून बावन्न मिनटं, सोळा तास लागले आज. आणि असं काहीसा माझा अवतार झालाय.
बापरे, खतरनाक अवतार झालाय. खूप दिवसानंतर एवढी मोठी राईड केली आणि हेल्मेटमुळे ना खूप डोकं दुखते आणि काय होते, हेल्मेटमुळे केसांना पण खूप त्रास होतो.
येस, तर आपल्याला मॅन मॅटर्सकडून हे एक प्रोडक्ट भेटलेलं आहे.
तर हेल्मेट वापरून मला हेअरफॉल वगैरे या सगळ्या अडचणींना सामोरं जावं लागते आणि त्यासाठी मी हे हेअर गमीज मागवले.
यामध्ये Biotin, Zinc, vitamin A, E सारखे हेअर ग्रोथसाठी इसेन्शियल असणारे न्यूट्रियंट्स आहेत. यामध्ये असणाऱ्या न्यूट्रियंट्समुळे हेअरफॉल कमी होतो आणि केस वाढीसाठी त्याचा उपयोग होतो.
तर हेल्मेट वापरून तुम्हाला सुद्धा असे काही प्रॉब्लेम होत असेल तर
हे मॅन मॅटर्सचं हेअर गमीज तुम्ही वापरू शकता.
लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर यस, फायनली आजची राईड कंप्लीट झाली आहे. Trimbakeshwar मंदिरात जाऊन आपण महादेवाचं दर्शन घेतलं आहे, तेही सोमवारी. टोटल पाचशे किलोमीटर प्लस राईड झाली आजची आणि यार सोळा तास लागले, कारण की पाच तास तर आपल्याला मंदिरातच लागले. तर आजसाठी एवढं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.